बरी माय काय हे थंडी इकडे काय वाढी राणी माय रोज नी. <laughs> शेत टोपी बट घाली उली बटेल आडे तरी हात पाय असा वाकडाच होई रात गडीन में. अव व रेखी, नको बुकाडू नाव त्या पोरीले. कसाल बुकाडानी? नाही सांगू इंग्लिश मीडियम नको टाकू, नको टाकू, आपला आपला मराठी मीडियम चांगलं रास. लोकेसना भरशे लागीन टाकी दे त्यांनी इंग्लिश मीडियम फांग्लिश मीडियम मा. सकाळ मा लेकरू उठाडस इतला थंडी मा. हा, मस्त 12 वाजता खाई पी शाळा मा जात जाता. हा, इंग्लिश मीडियम ना पोरे कुठे कलेक्टर होई जातस. काय नाही न काय नाही. अरे माय काय बुकाड नको त्याले. हा, काय पाहिजे दे त्याले नेमन.
काय जायची नान माय तुमना घरमा सकाळ मा कलो? अहो सोन्या का बरं रडाय ना बरं इथला?
काय नाही हो, लेकर समायत ऐकत नाही. सकाळ मा पोराला उठाड दिलं, नाही सांगू इंग्लिश मीडियम मा टाका ना टाक दिलं तर पोऱ्या उठाले का नारा मारस ते थंडी ना. हा, टाकी दे, टाकी दे, आगो त्याला जे पटस ते बनाई देऊन खावाले. नाही, तिले पटस तेच रांधस ती. हा, आणि ते लेकरू बुकाडस मग. काय नाही न माई नाही. आमना काही लेकर आहात का? आम्ही काही समायात का? मस्त. हा, तेच चवडाया करतीस.
आमनी गुड्डी पायटामा उठीन तीन तिना हाते काही तयारी करी कुरी तीन माय जपेल होती. तिथला माच आंग तोंड धुईनी तीन तिनी बॅग पॅक करीन तयार होई गेती. आत्तेच तिला बसमा बटाडीन. पोरीसना चांगला अस माय. पोरे भलता नाखईपणा करतस.
गण हुशार हो माय. हा, ऐकू ना लेकरू. पण लेकरू समायन अक्कल लागस ना. मायातली अक्कल राहत नाही लेकरी समायनी. हा, मार पायटामा उठेल असती 4:30, 4:45 वाजानी. हा, आणि तवाच मग सुरू करस ती. बडा जण उठा लवकर, पटापटा आवराना शे, पोऱ्याना डबा करना शे, पोऱ्याना डबा करना शे. आमले पायटामा उठाडी ना अंग धुईन बटाड देस ती. आणि असा कितलाक डबा करणारच बरं, पोऱ्याना डबा करना शे, करना शे. आणि काय करस? एक दिन मॅगी दी देस, एक दिन ते काय फास्ता नास्ता असते ते दी देस, एक दिन त्या पाव नाही येतस ते पाव, त्या चौकोनी पाव, आणि त्याचे ते लाल लाल ते रंगात ना माहित काय असते, कोणतं सास का सूस, हा, काय सास भाऊ काय असते लाई देस. हा, आणि ते दी देस त्या डबडामा. आणि मार 4 वाजता उठेल रास, डबा करनाय माय, पोऱ्यान डबा करनाय माय. काय व माय, काय ठिकाण लावस नाही.
दका नान माय, आमनी घरनी बी तशीच करे बरं का. ती ते पार उशिरा उठे, 6:30 वाजता, 6 वाजता. आणि ती बी तसाच डबामा पटकामा जे बने ते दी दे. पण तसं खाईसन पोरे आजारी पडतस ना जी माय. मग शेवट म्हणतं, तू काय करत नको जाऊ आजपर्यंत डबा, बट तू आवर, पण त्या नातना डबा मी करसू म्हणतं. तर मीच उठस पायटामा. मस्त एक दिन दका साबुदाणा दी देव, एक दिन उडीदना वडा करीन दी देव, मस्त भेंडीसनी भाजी पोया दी देव, मस्त गरम गरम बटाटाना पराठा, एक दिन मेथीना पराठा करीन दी देव माय मस्त दशम्या. हां, आवडतेस तिले भोपळा आणि दशम्या करीन दी देव. एक दिन गोड पापड्या दी देव, असं न्यारा न्यारा वान वान बनाई देस मी.
अशी बिन नाट जास ना पोर, सकाळी मा तीन तीन तयारी करीनी. मान सांगस, टगू आजी काय डबा करा ते लवकर चाललो मी. मस्त डांगी डांग जास पोर. दादा, गिडे उभा राहा तू आता. हां, तुझी गाडी येण्यामध्ये आहे आता. हां, आली का बडून घेजो. हां, पोऱ्यांमध्ये मस्त्या नको करजो बरं का. हां, चांगला राहायजो. आणि टिफिन चांगला खाऊन घेजो चाटून पुसून बरं का. हां, छान टिफिन दिलाय मी तुझ्या आवडीचा.
सोन्या, आता रे, तू माईन काय देल तुला डबडा मध्ये चालते आता. ओ माझी नानमाय आजी, आज माझ्या मम्मीने ना एकदम व्हेरी नाईस टिफिन दिलाय मला, व्हेरी नाईस. दकुडते खरा, नाईस शे का फाईस शे. व मनी माय, काय शे रे बॉय? ओ माझी प्रेमळ आजी, ते व्हेरी नाईस सँडविच आहे, व्हेरी नाईस सँडविच. आजी, दकून घे डबामध्ये. बघ, किती छान व्हेरी नाईस सँडविच दिलंय ना माझ्या मम्मीने. व मनी माय व, किसने बनाया ये मुदस्तीवा? किसने बनाया ये मुदस्तीवा? जी करता हूँ उस फनकार के हाथ चूम लूँ. कौन है वो महान व्यक्ति?
नान माय, असं काय करतीस? दुसरं कोण बनाई? तुमनी वोनीच बनायल शे ना. हां, रेखानी स्वतः तिना हाते काही बनायले.
हाँ, ऐसा है क्या? खुशबू तो अच्छी आ रही है.
नान माय, तुमले इतला आवडी ना, रोज मग मी सोन्याला बिन तुमले बी तेच देत जसू बरं का मग. हां, इतला आवडसू ते.
वही तो मैं नहीं चाहती कि तुम किसी और को ये फिर से खिलाओ. जा सोन्या जा, दरवाजे के पीछे मेरी गेड़ी पड़ी है, लेके आ. मैं इस कारागिर के अभी हाथ मार मार के, मार मार के सुजा डालती हूँ, जा.
हो ना माय, काय बी काय सांगणार, तसं नका करावं माय. मी लागेच त्यात येन पुढे कधीच बनावा नाही असं. आज ना दिन जाऊ द्या, ते गाडीना बी टाईम होई जायले. असं नका करावं ना माय, नका हो माय, मला काम ना आछेत.
दख ठगू, मी बोललो होतो ना, 4:30, 4:45 वाजान उठस म्हणतं आणि सांगस, टिफिन करायचं आहे, टिफिन करायचं आहे, टिफिन करायचं आहे, टिफिन करायचं आहे. आणि दख, येमा दोन पावना तुकडा, आणि तेमा मधमा थोडंसं तूप आणि थोडंसं भाजी कापीनी कच्ची, ती टाक देली नी दख. हा, आणि बरं मोठ्या तावावर शेकीन ती दिलं पोऱ्यान डब्बामा. हा, आणि 4 वाजान उठीन डब्बा करणार, डब्बा करणार करस आहे. हे असं रास इंग्लिश मीडियमना काम. हा, आणि या माया बी अशा इंग्लिश मीडियमवालासन्या. हा, बट्या नाही राहतेस पण बिचाऱ्या. नेमन टेमन दोन डबा नेमन देतीस, तेमा बट्या गोष्टी देतीस, काजू, बदाम, लाडू, हा, पराठा. आता हे ठगू, ठगूनच दख ना, बट्या नेमन देसतील नातले.
शक्ती असं. आहे काय असं बडं? आहे तर रेडीमेड घर बनाईन देव. हा. कालदी पाहिन जर तुना चांगला डबा दिखना नाही पोऱ्यान डबामा देल, चांगल्या वस्तू दिखण्यात नाही, तर मग दरवाजा मागली गाडी गेडी कालदी निघी म्हणजे निघी. आणि कंबरडा मस्त टाकसू मग तुना. हा.
हा हो रेखा, कालदी पाहिन चांगलं देत जाय माय तू बी पोऱ्याले, असं काय रेडीमेड दितेस बडं. हा, चांगलं घर ना करीन खावाड पोरसले आते मन नातले मी चांगलं करीन, मना आते काही करीन सगळं खावाडस. कालदी पाहिन चांगलं देत जस मन नातुले माय. मन नात कोठून नी नातू कोठून, हा? सोन्या बी मन नातू सारखा शे ना, चांगलं करीन देव माय सोनासारखा पोऱ्याले. हा आणि ठगू मावशी, कालदी पाहिन मी जरा की आको लवकर उठसू आणि चांगला टिफिन कर देत जासू पोऱ्याले. आज ना दिन हुई घेऊ माय जरासं गाई गडबडमा. इतला जण ना आवरा मा जमत नाही माय, मग गाई गडबडमा बनाय देऊ काय बी.
इतला जण ना आवरा ना, काय तू ना 12 खटला ना घर हो, हं? काय चावयस, इन मिन ना चार डोका मोठल्ला आणि एक धाकलं बच्चं, पाच. दल्ला दल्ली आम्ही आणि तुम्ही नवरा बायको आणि तून पोऱ्या. पाच लोकेसनी इतला आवरणारस का? तेमा आमना हात पाय चालात, आम्ही आमना आमना अंगे तोंडे धुईनी, पाणी पुणी पिनी, मांगे चुला टाक तपत रास तेवर आमनी आमनी चा ठीनी पिलेतस. पोऱ्या शाळामा जास्त आम्ही तिथं पण काही मागतात बी नाही. तुन तुना पोऱ्यानच करा मरास तू. बिचारा मन बाप्पू बी वावरमा जायला रास बारा धराले. तो बी येस का 11-12 वाजता. तुने एकली ना अंग धुईन पोऱ्यान डबा करणार असान म्हणे. इथला आवरणार तिथला आवरणार. काय व, काय कमाल करतीस? आम्ही नाही का लेकरेसले वाग? आम्ही बी लेकरेसले शाळामा धाडूत. इंग्लिश मीडियम ना नाही सांगू, नाटक घाला ना. मस्त मराठी मीडियमनी शाळामा जाता, तडे मस्त खिचडी भेटती खावाले, आयती शिदी. घरत्यान जेवण करी जाता, तडे खिचडी भेट जात जाती. आको तांदूळ भेटत जातात, वह्या, पुस्तके बट भेटत जातात. पण नाही ना, जुटी शान कोण मारी मग? हा, आमना टाइमले आमना लेकरसले दप्तरी राहत नाही. कोणता नाही आम्हा पाठी पुस्तक टाक देऊत, घर एक भाकरना काला मोडीन मस्त बट्ट टाकीनी खावाड देऊत. एक भाकरमा कुडा गुंडाईनी डबामा ठी देऊत. पोरे असा दणकेबाज पळत शाळामा जायत नदीस मान ते मा झेपत झुपत शाळामा भिडेत बिचारा. त्यासले ते असा सीधा रस्ता तरी शाळा बी राहे नाही. आको तरी चांगला अभ्यास करेत, वावरेसना कामे करेत, आको खी खाई, येना तेना डोका पाट्या फोडी फाडी, लढाई झगडं करीसन तथच मिटाडीसन घर येत. हा, वांदा राय नाही लेकरसना, नख मा दुख राय नाही. आणि आते दोन चार दिन शाळामा यात का आजारी पडतस, दोन चार दिन शाळामा यात का आजारी पडतस. चांगलं खावाडतीस निकस ना, आजारी नाही पडवते काय बी. हा, असं रास माय, काय करू, जाऊ दे तर, पण लोकेसना डोकामा बी भरायला रास. हा, एक ना पोऱ्या घ्या, चाल ना दुसरा ना बी तथा, तिसरा ना बी चाल ना. ये मेंढ्यास ना माहित, एक मेंढी गई का ते मागे बटा जातस असं. काय करू?
तसं नाही जी नान माय. आता जगमा कॉम्पिटिशन वाढी जायले, आपला पोऱ्या कोठे मागे राहावाला नको. इंग्रजी येस नाही, इंग्रजी येस नाही करीनी मग त्याले नोकरीला पराबले नको यावाले. म्हणून दाखल पाहिजे इंग्लिश मीडियममा राही, मग कसं राही? आपला तर निंग्यात दिन तवयना जमाना न्यारा होता नान माय, आता ना न्यारा आहे. आता पोरसले इंग्रजी यावाला पाहिजे. हां. हा नान माय, हाई बाबतमा रेखानसोबत आहे मी. कारण कसं आहे, इंग्लिश पोरसले येवाला पाहिजे. हां, म्हणून मग इंग्लिश मीडियममा टाकेल चांगलं रास. ते आमने नातले बी आम्ही इंग्लिश मीडियममाच टाकेले.
काय तसं राहत नाही, ज्याले शिकणं रास ना, तो कोठे बी शिकस बाई. आते टीव्हीवर मागे एक इंटरव्ह्यू येलो होता एक पोरना बिचारीना, मराठी मीडियममा शिकनी तरी कलेक्टर बनी गई बिचारी. तीन माय कामले जाय म्हणे, धुणं भांडा कराले, बाप कत दारू पीन पडेल राय, शुद्धी बी राय. दोन्ही बहिणी बहिणी होत्यात बिचारा. आई मोठी होती, तीन धाकली बहीणले बी समाय याय भर आणि अभ्यास बी करे घरच. ट्युशन नाही, शिकवणे नाही, फाकवणे नाही, काहीच लावं नाही, घरगुती जितलं होतं तेव्हाच अभ्यास करा आणि कलेक्टर बनी गई म्हणतं. 12-12 तास अभ्यास करे ती पोर. मग मराठी मीडियमनी होती आको. असं काही राहत नाही बाई, ज्याला अभ्यास करणारस ना, त्याला शाळा कोणती बी राहो. हां, अभ्यास करायला पाहिजे फक्त. आणि आतेच निघ नाही. पहिले काही नाही आमना टाइमले, जुना मोठा अधिकारी बनेले तस. तो वना तात्यान पोरे कलेक्टर बनी ग्या. आमना टाइमले तो एक जुना धल्ला होता, तो कृषी अधिकारी होता, तो कृषी अधिकारी. हां, असं काही राहत नाही. हे आपलीच समज अशी येडी. काय करतस? जाऊ दे मरू, आमना जमाना ग्या निंग्या ते. तुमना पोर आहेत, काय बी करा न काय बी रा. लाख लाख भरा का 4-4 लाख भरा, शिलगाव होता.
हा, तुमना बी खरं आहे नान माय, फी बी वजी लेतस ना हो माय. इतू इतूसा पिल्लासना 1 लाख फी आणि आको गाडीना 10-20 हजार त्या न्यारा, पुस्तकेसना आणि ते काही युनिफॉर्म असते ना, 10,000 न्यारा. 1.5 लाखमा आमनी गुड्डी एवढशी बालवाडीन पोर 1.5 लाखमा पडणे आमले. हां. आते नोकरी वर्गवालासना ठीक रास, आपे सारखा शेतकरीना एक वरीस पिकणं, दुसरा वरीस नाही पिकणं. मग आमनी घरनेल बी पहिले सांगू, येवा नको करू, येवा नको करू, पाऊस पाऊसमा टाक दिदा. ते यंदा पाऊस होता, पिकेल होतं होई ऊस, पपई, केळी सगळं. मग पुढे पूर्ण काय शे? हां, एक वरीसवर थोडी व्हावा आहे. तिथला 1.5 लाखमा पोऱ्याले आपण 4-5 वरीस शिकाडसूत मराठी शाळामा, तरी बी शिल्लक राहतील. काय करतस माय, जाऊ दे माय. काय करू, आगो सांगाल गे जाऊन पैसा बचाडान करता करतीस. चिडी चुप राहो नान माय, काय करतीस? जाऊ द्या तर त्यासना लेकरेत, काय बी करोत नाही, काय बी राहोत. आपले खावाला भेटस ना दोन टाइम, ताण नाही लेवो नान माय, जाऊ द्या. जाऊ द्या ते लेकरून गाडी लागणे, जाऊ द्या त्याले. जा रे बसो नाही, डबा बंद करा आणि जाय शाळामा.
ओ काका.
कम गाडी फास्ट फास्ट. हां, वट्टाना कोरले लगाईंग, ब्रेक मारिंग, मी गाडीमा बटिंग. बाय बाय नानमाय आजी. Bye bye mummy, bye bye आजी. दख, या असा राहतस. अर्धा मर्धा इंग्रजीना बच्चा. अर्धा मराठी बी येत नाही धड, धड इंग्रजी बी येत नाही. मध मध लटकतस त्या. हां, इंग्रजीना बी ठिकाणा नाही, मराठीना बी ठिकाणा नाही. द्या लाख रुपया भरा, भरा त्याले भरा. नानमाई, गुचुबट. मंडळी, नानमाईकडे ध्यान नका द्या. हां, जे होई ते तुमले जसं पटी तसं तुमना पोरेसले शाळामा टाका. आणि आमना व्हिडिओ आवडना होई ना, ते लाईक, शेअर, कमेंट करजात बरं का. चॅनलले सबस्क्राईब जरूर करजात मात्र. हां, भेटूत मग पुढला भागमा. Bye bye, see you.